आजकाल तुमच्या व्हॉट्सॲपवर मेसेज आला असेल किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींच्या चर्चेमध्ये एक विषय सुरू असेल. विषय काय तर कोव्हिशिल्ड लसीचा. या लसीमुळे हार्ट अटॅक येणं किंवा अनेक त्रास होत असल्याच्या चर्चा आपल्यामध्ये होत असतात. आता या सगळ्या चर्चांमध्ये किती तथ्य आहे? फक्त भारतीय नाही तर परदेशी लस संशोधन करणाऱ्या संस्थांचं नेमकं काय म्हणणं आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता हे प्रकरण कधी सुरू झालं त्याआधी थोडक्यात समजून घेऊया. भारतात मार्च दोन हजार वीस मध्ये कोरोनाची साथ आली. त्यानंतर काही दिवसात कोव्हिशिल्ड लसीची निर्मिती झाली आणि भारतातल्या अनेक नागरिकांना लस देण्याचं नियोजन आखण्यात आलं. पण भारताआधी परदेशांमध्ये या कोव्हिशिल्डचं लसीकरण सुरूच होतं. या सगळ्या दरम्यान ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये ॲस्ट्राझेनेकाने कोव्हिशिल्डबद्दल एक माहिती आपल्या वेबसाईटवर प्रसारित केली. ही माहिती काय होती तर लस घेतल्यानंतर काही लोकांच्या शरीरात प्लेटलेट्स कमी होणं आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होण्याची लक्षणे दिसू शकतात असा अंदाज व्यक्त केला गेला. कंपनीने दिलेल्या माहितीनंतर ब्रिटनच्या जेमी स्कॉट या व्यक्तीने कोव्हिशिल्ड लसीविरोधात न्यायालयामध्ये दाद मागितली. ही लस घेतल्यामुळे ब्रेन हॅमरेज झाल्याची तक्रार त्या व्यक्तीने नोंदवली. जेमी स्कॉट नंतर अनेक नागरिकांनी अशीच तक्रार नोंदवली. ॲस्ट्राझेनेका या कंपनीची कोव्हिशिल्ड लस घेणाऱ्या अनेक लोकांच्या शरीरात रक्ताच्या गुठळ्या तयार झाल्या आणि कालांतराने त्यांचा मृत्यू झाला असा आरोप या कंपनीवर करण्यात आला होता. यासोबत या लसीचे दुष्परिणाम ज्या लोकांवर झाले अशा एक्कावन्न लोकांची यादी सुद्धा ब्रिटनच्या न्यायालयामध्ये सादर करण्यात आली होती. या आरोपानंतर ब्रिटिश फार्मा कंपनी ॲस्ट्राझेनेकानेही या कोव्हिशिल्ड लसीचे दुष्परिणाम होऊ शकतात असं न्यायालयात मान्य केलं. आता कंपनीनेच ही गोष्ट मान्य केल्यानंतर सगळ्या जगामध्ये याबद्दल चर्चा होऊ लागली आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. खरंच कोव्हिशिल्डमुळे ब्रेन स्ट्रोक आणि रक्ताच्या गाठी तयार होण्याचा धोका आहे का? आणि जरी या लशीचे दुष्परिणाम होत असतील तरी किती प्रमाणात ते होत आहेत हेच आता पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण पाहूया. आता कोव्हिशिल्डमुळे होणारे हे दुष्परिणाम नेमके कोणते आहेत आणि त्यांची लक्षणं काय आहेत हे पाहूया. लसीमुळे टी टी एस सारखे दुष्परिणाम होऊ शकतात असं ॲस्ट्राझेनेका कंपनीने म्हटलंय. टी टी एस म्हणजे थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम. यामध्ये व्यक्तीच्या मेंदू किंवा शरीराच्या इतर भागामध्ये रक्ताच्या गाठी तयार व्हायला सुरुवात होते. जेव्हा या गाठी रक्तवाहिन्यांमध्ये तयार होतात तेव्हा तो आजार आपल्या शरीरासाठी जास्त धोकादायक असतो. या आजारामध्ये रक्तातल्या प्लेटलेट्सची संख्या कमी होऊ लागते. रक्ताच्या गाठी शरीरात तयार झाल्यामुळे ब्रेन स्ट्रोक आणि कार्डियाक अरेस्टचा धोका वाढतो. आता थोडं थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोमची लक्षणं सुद्धा समजून घेऊ. सततची डोकेदुखी, नजर धुसर होणे, सतत धाप लागणे, छातीत दुखणे, पाय सुजणे, सतत ओटीपोटात दुखणे अशी लक्षणं असू शकतात. प्राथमिक उपचारानंतर सुद्धा ही लक्षणं कमी होत नाही. कंपनीच्या म्हणण्यानुसार ही लक्षणं कोव्हिशिल्ड लसीच्या पहिल्या डोसनंतर चार ते बेचाळीस दिवसांमध्ये दिसू शकतात. पण प्रश्न असा आहे की ही लस घेऊन साधारण दोन ते अडीच वर्षांहून अधिक काळ लोटलाय, तरीही आता याच्याबद्दल एवढी भीती का आहे? यावर इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चचे माजी महासंचालक बलराम भार्गव यांनी उत्तर दिले.
कोविशिल्ड लसीचे डोस भारतामध्ये दिले गेले आहेत आणि त्याचे दुष्परिणाम हे भारतात अतिशय कमी प्रमाणात दिसून आले. लस दिल्यानंतर दोन ते अडीच वर्षांचा कालावधी उलटून गेल्यावर या लसीच्या दुष्परिणामांचा कोणताही धोका नसतो, म्हणून काळजी करण्यासारखं काहीही कारण नसल्याचं बलराम भार्गव यांनी सांगितलं. ॲस्ट्राझेनेका या लसीवर बारकाईने संशोधन केल्यानंतर अनेक देशांनी या लसीच्या उत्पादनावर बंदी आणली. डेन्मार्क या देशाने सर्वप्रथम ॲस्ट्राझेनेका कंपनीला बॅन केलं, तर डेन्मार्क देशाच्या पाठोपाठ Ireland, Thailand, Netherland, Norway, Congo आणि बल्गेरिया या देशांनी सुद्धा लसीवर बंदी आणली. यासोबतच जर्मनी, फ्रान्स, इटली आणि स्पेनसह युरोपीय देशांनी देखील दोन हजार एकवीसमध्ये ॲस्ट्राझेनेकावर बंदी आणली. त्याच वर्षी कॅनडा, स्वीडन, लाटविया, स्लोवेनिया या देशांनी लसीवर बंदी आणण्याची मागणी केली होती. कोविशिल्ड लसीच्या या दुष्परिणामांची चर्चा होत असताना आणि कंपनीवर रोज नवीन नवीन आरोप होत असताना ॲस्ट्राझेनेका कंपनीने संपूर्ण देशातून या लसीचा साठा परत मागवून घेण्याची घोषणा केली आहे. सात मे रोजी कंपनीने याबाबत घोषणा करत प्रक्रियेला सुरुवात केली. त्यांच्यावर होत असलेल्या आरोपांमुळे कंपनीने हा निर्णय घेतला असल्याची चर्चा होती. पण मुळात जागतिक पातळीवर या लसीची मागणी आता कमी झाली आहे आणि कोरोनाचा प्रादुर्भाव सुद्धा हळूहळू कमी होत असल्याने हा निर्णय घेतला असल्याचं कंपनीने सांगितलंय. शिवाय बाजारामध्ये कोरोनावर अत्यंत प्रभावी अशा लस आता उपलब्ध होत आहेत, म्हणून ॲस्ट्राझेनेका कंपनीने लसीची निर्मिती आणि वितरण दोन्ही गोष्टी थांबवल्यात. म्हणजे सर्व देशांनी या लसीवर बंदी आणण्या अगोदरच कंपनीने याची विक्रीच बंद केली. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे ॲस्ट्राझेनेका या कंपनीने सीरम इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून भारतामध्ये कोविशिल्ड लसीचा पुरवठा केला होता. आता तोही पुरवठा बंद केला जाणार आहे. बाकी हेही तुम्हाला माहिती असेलच की कोविशिल्ड लस ही ॲस्ट्राझेनेका या कंपनीने ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या संशोधकांच्या मदतीने बनवली होती. आम्ही व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काही लक्षणं तुमच्या शरीरामध्ये जाणवत असतील तर कोणत्याही मित्रमैत्रिणींचा सल्ला किंवा गुगलवरच्या माहितीचा आधार घेण्यापेक्षा थेट तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन पुढील उपचार घ्या. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या lagavbatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.